आपण पाहत आहात Press Media News.
जगत जननी मातेचा देवी बोकड्या मेला, पिचर्डे गावकऱ्यांनी अंत्यसंस्कार केला. भडगाव तालुक्यातील पिचर्डे येथील ग्रामस्थांनी आगळावेगळा आदर्श समाजापुढे उभा केलाय. पिचर्डे गावात आई कुलस्वामिनी जगत जननी मातेस नर बोकड बळी देण्याची प्रथा होती, त्यासाठी बोकड देखील आणण्यात आला. मात्र एकाएकी गावातील ग्रामस्थांच्या मनात मत परिवर्तन झालं आणि ग्रामस्थांनी हा आणलेला बोकड बळी दे न देण्याचा निर्णय घेऊन त्याऐवजी गोडधोड जेवणाचा कार्यक्रम पार पडला आणि त्या दिवसापासून या बोकडाचा बळी न देता त्याला गाव बोकड म्हणून मोकाट सोडण्यात आलं आणि तेव्हापासूनच या बोकडानं आपली दैवी शक्ती विविध मार्गाने दाखवण्यास सुरुवात केली. सर्वांच्या सुखदुःखात अगस्त्यानं बोकड हा हजर व्हायचा. गावात कुणी मयत झाल्यास त्या अंत्ययात्रेस हा बोकड कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी असला तरी तेथून अमरधाम इथं पोहोचून अगत्यानं हजर होऊन अंत्यविधीचा साक्षीदार होऊन नातेवाईक ग्रामस्थांच्या दुःखात सहभागी व्हायचा. अशा देवी बोकडाचा अल्पशा आजारानं दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता निधन झालं. ग्रामस्थांनीही मानवाप्रमाणे अंत्यविधीची तयारी व आरती व गाव मिरवणूक काढून सायंकाळी पाच वाजता आई कुलस्वामिनी जगत जननी मातेच्या मंदिराजवळ दफनविधी पार पडला. या घटनेनं संपूर्ण गावात एकही घरात चूल पेटली नव्हती. संपूर्ण गाव शोक मग्न झालेलं पाहायला मिळालं. तर दशक्रिया विधी देखील गोड धोड अशा अन्नदानानं संपन्न होणार असून या दैवी बोकडाचं गावात स्मारक उभारण्याचा संकल्प देखील करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता देण्यात आली आहे.